नशेखोर अधिकाऱ्याचा शिंदेगड शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धक्कादायक प्रकार आणला उघडकीस धुळे जिल्हा उद्योग केंद्रातील खादी ग्रामोद्योग प्रभारी अधिकारी विजय चाटे हे आज दारूच्या नशेत कार्यालयात आले होते हा प्रकार शिंदेगड शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कळल्यानंतर या अधिकाऱ्याची खरडपट्टी काढत त्यांनी या अधिकाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे या दरम्यान संबंधित नशेखोर अधिकाऱ्याने नरेंद्र मोदी माझे नातेवाईक आहेत आणि माझं कोणीही काहीही करू शकणार नाही अशी धमकी देखील संबंधित नशेखोर अधिकाऱ्याने शिंदेगड शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली असल्याची माहिती देखील धुळे शिवसेना सिंडिकेट महानगरप्रमुख मनोज मोरे यांनी सांगितले गेल्या काही दिवसापासून विजय चाटी हे कार्यालयात दारूच्या नशे असतात अशी तक्रार आली असता शिवसेनेने त्याची दखल घेत मद्यधुंद असलेल्या विजय चाटी यांना जाब विचारला मात्र ते दारूच्या नशेत असल्याने ते उत्तर देऊ शकले नाहीत त्यांनी धूम्रपान देखील केलेले होते त्यामुळे कार्यालयात संपूर्ण घाण झाली असल्याचं दिसून आलं या नशेखोर अधिकाऱ्यातर्फे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा व पान देखील नेहमीच सेवन केला जात असल्याचं दिसून आलं आहे अनेक नागरिक बेरोजगार या ठिकाणी कामानिमित्त येत असतात मात्र त्यांची कामं होत नाही तसं असताना अधिकारी जर दारू पिऊन कार्य देत असतील तर ते खपवून घेतले जाणार नाही असं म्हणत शिवसेने शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अकरा साडे अकराच्या सुमारास आमच्या आम शिवसेना जिल्हा कार्यालयात असताना काही नागरिकांचे फोन आले त्यांनी सांगितलं की भाऊ आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेल्या खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला आखलून दिले श्वेगा येत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत तर आम्हाला तुम्ही युथ येऊन यु न्याय मिळवून द्यावा त्यासाठी आम्ही इथे आलो इथे आल्यानंतर बघितलं त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं त्यांच्याकडे त्यांची चौकशी केल्या असतात ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठा झालेले आहेत माणूस जसा दारू बी रस्त्यावर रोलतो तसा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता कॅबिनमध्ये बसलेला दारू पिऊन त्याच्यानंतर त्याच्या कॅबिनमध्ये जे शासनाचं धोरण आहे की जिल कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तमखुजन्य पदार्थाचं सेवन करू नये त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या घुटक्याच्या पुढ्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर आज त्यांना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचा तिथं लाभ मिळत नाही हे अधिकारी दावून रोज इथं धांगडो करतात इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आता सस्पेंड केलं पाहिजे जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले ही जी काही शासकीय प्रशासकीय कार्य होईल ती होईल परंतु वर्जित असलेला तर पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाना देखील गुन्हा आहे तो गुन्हा आपण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एका अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती झिरवली पाहिजे तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावे घेतोय देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असलेलं सांगतोय माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशा पद्धतीच्या भावना या विजय साठी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे